आपण आलोय ना, या प्लेसचं नाव आहे बावनकोट विष्णू मंदिर. हे म्हणजे की मंदिर तुम्हाला आल्यानंतर इथलं काम बघितल्यावर लक्षात आलं असेल की हे खूप प्राचीन मंदिर आहे. तुम्ही आंध्र प्रदेशमध्ये आहे आणि आंध्र प्रदेशमध्ये आपण यात्रा करतोय. पिठापूर साईड सीनमध्ये हे सगळे साईड सीन येतात. हे काकीनाडा बीचला अटॅच येतं मंदिर. या मंदिरामध्ये असं होतं की हे मंदिरामध्ये विष्णू जे आहे ते स्वयंभू आहेत. तुम्ही जर गुफेमध्ये खाली गेले असेल प्रत्येकजण दर्शनाला, तर हे स्वयंभू मंदिर आहे, म्हणजे इथे देव प्रगट झालेले आहेत. प्रगट झाले तर ज्या ज्या वेळेला देव प्रगट होतात त्याच्या वेळेला प्रत्येक वेळेला त्याची काही ना काय आख्यायिका असते. तसं देवाच्या ह्याच्यामध्ये, विष्णूंच्या ह्याच्यामध्ये दोन लोकं खूप महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे सुदर्शन चक्र, कारण जे ऑलवेज देवांना प्रत्येक गोष्टीमध्ये कामाला येतं. आणि दुसरं महत्त्वाचं आहे देवांकरता तो म्हणजे गरुड, जो देवाचं वाहन आहे की त्याशिवाय कुठे जाऊ शकत नाही. आपल्याकडे पण दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, आपला मोबाईल आणि आपली गाडी. जर आपला मोबाईल आपल्याकडे नसेल तर आपलं काही होऊ शकत नाही. त्यावेळेला ते सगळं मंत्रांनी चालायचं, आता सगळं तंत्रांनी चालतं. आपण मोबाईलवर कॉल केला, सगळं आपलं बुकिंग होतं, बँकेमध्ये पैसे भरले जातात, कुणाला पैसे पाठवता येतात, ऑल ओव्हर सगळी ॲक्शन्स आपली मोबाईलवर होतं. तर आपलं सुदर्शन चक्र आपला मोबाईल आहे <laughs> आणि दुसरं म्हणजे की आपली गाडी जी आपला गरुड आहे. तर देवाच्या ह्याच्यामध्ये पण म्हणजे की गरुड पण देवाच्या सेवेमध्ये आहे आणि सुदर्शन चक्र पण देवाच्या सेवेमध्ये आहे. सेवेमध्ये असताना काय झालं की देवाचं सगळ्यांवरती समान प्रेम आहे आणि देवाच्या एवढे जवळ आहे तर देव त्यांच्यामध्ये डोकावायला जात नाही की त्यांच्या मनामध्ये काय चालू आहे किंवा ते काय करतायत. देव एकदम भोळ्या भावाने ते आहेत, तसा देव पण त्यांच्याबरोबर आहे. परंतु प्रत्येकाला स्वतःचा अहम येत असतो. गरुडाला वाटतं की मी एवढं काही करतोय की म्हणजे की देवानी माझ्याशिवाय पान हलू शकत नाही. मी जर कुठे घेऊन गेलो तर देव टायमात पोचतील, मी जर टायमात नाही घेऊन गेलो तर काहीच नाही. म्हणजे ज्या वेळेला मगरीने त्या हत्तीचा पाय धरला त्याच्या वेळेला विष्णू त्या ठिकाणी प्रगट झाले, त्यावेळेला गरुड म्हणतो की मी एवढं फास्ट गेलो म्हणून त्या हत्ती वाचला, नाही तर मग देवांना त्याला वाचवताच आलं नसतं. तर प्रत्येक वेळेला असं म्हणजे की तो त्याचा मोठेपणा सांगायचा की मी काय काय केलं, आणि प्रत्येक वेळेला सुदर्शन चक्र बोलायचं की हे गरुडाचं काय ऐकू नका, हे तर देव फक्त याच्या तोंडावर याची स्तुती करतात, बाकी देवांना मतलब असेल तर माझ्याशी म्हणजे, कारण देवांचं रक्षण करायचं काम प्रत्येक वेळेला मी करतो. प्रत्येक वेळेला कुठली पण गोष्ट असेल तर त्या गोष्टीमध्ये माझं महत्त्वाचा पार्ट आहे, म्हणजे मी आहे म्हणून त्या सगळ्या गोष्टी क्लिअर आहे म्हणून. तर पण त्याप्रमाणे सुदर्शन चक्र जे आहे ते स्वतःच्या ॲपमध्ये आहे. मग एक दिवस हे दोघं जण नारदाला भेटले, तर नारदाला याच्यामध्ये सुदर्शन चक्राने खूप मोठ्या मोठ्या गोष्टी सांगितल्या. गरुड काय त्या ठिकाणी जास्त काही बोललं नाही, म्हणजे काय बोललं नाही तर नारद जे समजायचं ते समजून गेले. एक दिवस असंच फिरत फिरत असताना नारद विष्णूंच्या खूप जवळ होते. त्याच्या वेळेला विष्णूंना ते म्हणले की तुमच्या आजूबाजूला पण थोडं लक्ष ठेवा. तेव्हा म्हणले की काय लक्ष ठेवायला पाहिजे, सगळीकडे आजूबाजूला भक्तच आहेत आणि जो तो ज्याच्या त्याच्या परीने माझी सेवा करतोय, अजून त्यांच्याकडे लक्ष काय ठेवायचं, म्हणजे कुणाचा उद्धार करायचा आहे का, तुझं काय म्हणणं आहे? तर त्याच्या वेळेला तो म्हणला की नाही, माझं तसं काही म्हणणं नाही, म्हणजे की पण तुम्हाला मला काहीतरी असं सुतुवाच करावंसं वाटतं. तर बोलले कुणाच्या बाबतीमध्ये? त्यावेळेला त्यांनी देवांना सांगितलं की या लोकांना एवढा अहम झाला आहे, हिशोबाच्या पलीकडे यांना अहम झाला आहे. सुदर्शन चक्राला वाटतं मी मोठा, गरुडाला त्याच्या परीने वाटतं मी मोठा. तर देव म्हणले मग आता काय करायचं? ते बोलले एकदा असं आहे की त्यांना त्यांच्या जागा दाखवून द्या, म्हणजे ते पण लाईनीमध्ये राहतील आणि तुमचं पण सगळं चालू राहील.
देव म्हणले ठीक आहे, काही हरकत नाही म्हणून. मग ज्यावेळेला हे सगळं नारदांनी सांगितलं त्यावेळेला देवांनी थोडंसं लक्ष घातलं, तेव्हा देवाच्याही लक्षात आलं की नारद म्हणतोय ते खरं आहे, म्हणजे या सगळ्या गोष्टींमध्ये थोडासा सुदर्शन चक्राला खूप अहम झालेला आहे म्हणजे. तर मग त्या ह्याच्याप्रमाणे काय करायचं म्हणून विष्णूंनी विचार केला आणि त्यांना सुचलं की आपण काय करायचं आहे. आणि राम अवतार संपल्यानंतर हनुमान जो आहे तो सुद्धा विष्णूंच्या सेवेमध्ये आहे, म्हणजे द्वारकेमध्ये आहे आणि तोही राहतोय. आज ज्यावेळेला द्वारकेच्या गेटवरती हनुमान उभे आहेत तर ते हनुमान उभे राहून निवांतपणे प्रत्येक गोष्टीचा आनंद घेत आहेत आणि स्वस्वरूपामध्ये भक्तीमध्ये आहेत की ते कृष्णामध्ये राम बघतायत. तर त्याच्या वेळेला विष्णूंच्या जवळ सुदर्शन चक्र पण आहे आणि विष्णूंच्या जवळ गरुड पण आहे आणि देवांचं पूर्णपणे सगळं ड्रेसिंग चालू आहे की आज ह्या ह्याच्यामध्ये देवांचा ड्रेस आणि त्या सगळ्या गोष्टी त्या करत असताना अचानकपणे देवांनी असा विषय काढला की जेणेकरून हे स्वतःवरती येतील. आणि ते स्वतःवरती आलं, त्याच्यामध्ये सुदर्शन चक्र बोलला की देवा तुम्हाला म्हणजे माझा मोठेपणा नाही सांगत, पण माझ्यामुळे सगळं चालू आहे तुमचं, नाही तर तुम्हाला फार त्रास सहन करावा लागेल. देव म्हणले तू कशाला, गरुड पण आहे ना, गरुड आहे तर गरुड सगळीकडे नेईल. म्हणजे गरुडाने मान वर केली, गरुड काही बोलला नाही. मग त्याच्यानंतर सुदर्शन चक्र गरुडाची पूर्णपणे प्रत्येक बाजू सांगायला लागला, याला एवढा मोठा आहे, याला उडता येत नाही, माझ्या आणि याच्या स्पीडमध्ये एवढा फरक आहे, हा एवढा मोठा देह आहे, मी एवढंसं आहे आणि मी किती कामाचा आहे. त्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर देव म्हणले की मला तर असं वाटतं गरुडच कामाचा आहे, मला नाही वाटत की तू तेवढ्या कामाचा आहे म्हणून. तो म्हणतो असं होऊच शकत नाही म्हणून, माझ्याकडे ताकद जास्त आहे, माझा स्पीड जास्त आहे आणि या सगळ्या गोष्टी असल्यानंतर तुम्ही असं कसं म्हणू शकता. ते म्हणले मग याची कॉम्पिटिशन लावायला पाहिजे आणि ज्यावेळेला कॉम्पिटिशन होईल त्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल की दोघांमध्ये कोण मोठा आहे ते. बोलले मग लावा कॉम्पिटिशन, आम्ही दोघेही फेस करायला तयार आहे. बोलले ठीक आहे चालेल, तुम्ही काम करा, आत्ताच्या आत्ता इकडनं निघा दोघांनी पण. आणि द्वारकेच्या बाहेर जायचं, तिथे हनुमान उभा आहे, त्या हनुमानाला प्रदक्षिणा मारायची आणि तुम्ही परत यायचा. सुदर्शन चक्र बोलला की हा गरुड तिकडे पोचेपर्यंत मी प्रदक्षिणा मारून रिटर्न निघून येईल म्हणून. त्याच्याप्रमाणे दोघंही जण सुटले. त्यावेळेला हनुमान जे उभे होते त्यांना पुढचा सगळा पराक्रम माहिती होता आपण काय करायचे, कारण ते सेवेमध्ये तर त्यांना माहिती आहे की त्यांनी काय भूमिका पार पाडायची. हनुमान त्या ठिकाणी बसला आणि प्रदक्षिणा मारायला ज्यावेळेला सुदर्शन चक्र आलं त्यावेळेला हनुमानाने आपलं तोंड बाहेर काढलं आणि हा केला, सुदर्शन चक्र तोंडामध्ये धरलं. सुदर्शन चक्र तोंडामध्ये धरलं आणि तोंड मिटून घेतला. तर सुदर्शन चक्र वारंवार हनुमानाला सांगायला लागलं की मला जाऊ दे, मी कॉम्पिटिशनमध्ये, मला कॉम्पिटिशन जिंकायचे. पाठोपाठ गरुड आला, गरुडाने पूर्णपणे त्याला प्रदक्षिणा मारली आणि तो परत निघून आला. आणि मग तो दरबारामध्ये येऊन बसला. हनुमानजी काय तोंड उघडत नाही. शेवटी म्हणजे सुदर्शन चक्र एकदम म्हणजे असं खूप म्हणजे पूर गर्भगळीत झाला आणि ते बोललं की देवा मला सोडा, माझं चूक झाली म्हणून, माझी काही ताकद नाही, माझी काही शक्ती नाही, मी एकदम क्षुल्लक आहे म्हणून, आणि तुम्ही मला फक्त तोंडातून बाहेर काढा, नाही तर मी आता जगू पण शकत नाही. त्याच्या वेळेला मग मारुतीने तोंड उघडलं आणि सुदर्शन चक्र बाहेर काढलं. मग सुदर्शन चक्र कसा बसा त्याचा जीव राहिलेला होता, तो जीव मुठीमध्ये घेऊन विष्णूंच्या दरबारामध्ये पोचला. दरबारामध्ये पोचला त्यावेळेला त्याची चूक त्याला कळली आणि त्यांनी विष्णूंचे पाय धरले. आणि विष्णूंचे पाय धरले त्याच्या वेळेला विष्णूंना त्यांनी सांगितलं की नाही म्हणून आज माझी योग्यता मला कळली की माझे चालवते धनु तुम्ही आहे, आणि देव सांगतो की तुम्ही पण सगळेजण तुमच्याच अहमभावामध्ये, तुम्हाला असं वाटतं की तुम्ही सगळं चालवताय, तुम्ही काही करत नाही, म्हणजे एव्हरीथिंग will be predicted, सगळ्या गोष्टी मी ठरवलेल्या असतात. कृष्णाच्या जीवनामध्ये खूप सुंदर वाक्य आहे. तो ऑलवेज म्हणतो की तू वही चाहता है जो होता है, तू जो होता है वही चाहता है तू, की ऐसा होना चाहिए. म्हणजे मला जर वाटतं की असं व्हायला पाहिजे, तू वही चाहता है जो तुझे होना चाहिए और होता वही है जो मैं चाहता हूँ. उससे अच्छा तू वो चाह जो मैं चाहता हूँ, तो वही होगा जो तू चाहता है. तर त्याप्रमाणे म्हणजे की थोडासा जर भाव बदलला, पुन्हा एकदा आपल्यामध्ये जर परिवर्तन आलं तर खूप गोष्टी चेंज होऊ शकतात. गरुडाला असं एका ठिकाणी खूप बरं वाटलं की देवानी त्या गोष्टींचा बहालता केली आणि त्यांनी देवांचे आभार मानले. आणि देवांचे आभार मानल्यानंतर आता गरुडाला असं वाटायला लागलं की I have somebody, म्हणजे या स्पर्धेमध्ये मी जिंकलेलो आहे, आता मी मोठा झालो. आणि मोठा झाल्यानंतर मग असं होतं की या सगळ्या कॉम्पिटिशनमध्ये सुदर्शन चक्राला त्याची व्हॅल्यू कळली, पण गरुड आहे तो अजून त्याच्यामध्ये मोठा झाला. परंतु देवांच्या तो संगतीमध्ये असल्यामुळे त्यांनी तो डोक्यामधला अहम विषय काढून टाकला, परंतु त्याच्याही डोक्यामध्ये तो राहिला की आपणही कुणाचं तरी कल्याण करू शकतो, आज देवांच्या आपण एवढ्या जवळ आहे. पुढचा प्रसंग असा येतो की गरुड विष्णूंना घेऊन देवतांच्या मिटिंगला जातो की आज इंद्राने मिटिंग लावली आणि त्या मिटिंगमध्ये गरुड देवांना घेऊन जातो. आता तिकडे गेल्यानंतर जसं आपल्याकडे मिटिंगला गेल्यानंतर गाड्या पार्किंग करता वगैरे व्यवस्था असते, तिथे पण एक मोठी वॉल बांधलेली आहे, कारण सगळे देव कोण मोरावरनं येणार, कोण गरुडावरनं येणार, तर एक भिंत बांधली ते त्या पार्किंग त्यांच्यावरती ते पार्क होतात आणि देव आतमध्ये मिटिंगला जातात. तर त्या गरुडाचा मित्र आहे एक ससाणा म्हणून, तो ससाणा पण तिथे होता आणि मग तो त्या मस्तपैकी त्याच्या वॉलवरती बसलेला होता, गरुडाची जिथे जागा आहे तिथे. गरुड देवांना घेऊन आला आणि मग देवांना त्यांनी सोडला आणि तो त्या ठिकाणी त्या ससाण्याकडे आला आणि त्याच्याबरोबर गप्पा मारायला लागला. बरेच दिवसांनी दोघं भेटलेले होते, त्यामुळे दोघं जण चर्चा करायला लागले. ज्याला चर्चा करायला लागले त्याच्या वेळेला एक खूप गंमत झाली, ती म्हणजे शनी महाराज त्या ठिकाणी आले. शनी महाराजांना आल्यावर दोघांनी पण वंदन केलं. शनी महाराजांनी त्या दोघांकडे बघितलं आणि ते निघून गेले. त्याच्यानंतर मग त्याच्या पाठोपाठ यम तिथे आला. यमाला आलेल्या बघितल्यानंतर गरुडाने यमाकडे बघितलं आणि यमाने त्याच वेळेला त्या ससाण्याकडे बघितलं आणि ससाण्याकडे बघितल्यानंतर त्यांनी इतकं विचित्र नजरेने बघितलं की ससाणा घाबरला म्हणजे, आणि तो आतमध्ये निघून गेला. तर गरुड म्हणला की अरे काय झालं, तू एवढा डिस्टर्ब का झाला? तो म्हणला या यमाने माझ्याकडे काय चांगल्या नजरेने नाही बघितलं, कुत्सित नजरेने माझ्याकडे बघितलं म्हणजे, आणि मला खूप भीती वाटते म्हणून. म्हणून तो यम येतो काळ आहे म्हणून त्यांनी बघितल्यानंतर भीती वाटणारच नाही, यम बोलतात त्याला, तो आल्यानंतर मृत्यूची ती देवता आहे तर ती भयानकच असणार. तो म्हणतो नाही रे भयानक काय, शनी महाराज नाही का त्याच्या अगोदर गेले, मला एवढी भयानक तर नाही वाटली, पण जेवढी भयानक तर ते आल्यानंतर वाटली. तर गरुड म्हणतो तुला काय वाटतं? म्हणतो नाही मला माझं काय खरं नाही वाटत आहे. नंतर वेडा आहे का, बस माझ्या पाठीवर, अरे मी देवांचं वाहन आहे, तुला एवढ्या लांब घेऊन जातो ना मी की तिथे यम पण नाही पोचू शकत.
ससाणा होता तो म्हणला की ठीक आहे चालेल आपण जाऊ, पण मी पण येतो उडत तुझ्या पाठीमागे. गरुड आणि ससाणा दोघं उडायला लागले. थोड्या अंतरावरती गेल्यानंतर ससाणा दमला, बोलतो आता मी दमलो म्हणून. बोलतो मग तू माझ्या पाठीवर बस, तुला पहिले सांगितलेलं होतं. अरे म्हणतो ना देव तुझ्या पाठीवर बसतात. अरे म्हणतात देव बसले तर काय आलं, मी चॉईस चॉईस माझा आहे ना कोणी बसायचं ते. तुमच्या गाडीमध्ये कोणी बसायचं चॉईस तुमच्या गाडीचा आणि तुमच्या ड्रायव्हरचा असतो. त्यांनी जर वाटलं ह्याला बसवायचं त्याला बसवून घेऊन गेला. तर देव असेल तेव्हा गोष्ट वेगळी, आता देव नाही येत ना तर तू बस. मग त्यांनी ससाण्याला बसवलं आणि दूर हिमालयाच्या कपारीमध्ये तो घेऊन गेला. आणि तिथे इतकं सुंदर वातावरण होतं की तिथे गेल्यावर खरंच ससाण्याला फ्रेश वाटलं. त्यांनी त्या एका कपारीमध्ये त्याला बसवलं. तो बोलतो तू या कपारीमध्ये बस म्हणून तू, आणि या कपारीमध्ये तू निवांत आराम कर, मी जातो आता परत, देवांची मिटिंग आटपतो, देवांना जागेवरती सोडतो आणि परत तुला घ्यायला येतो. त्याच्यानंतर मग तिकडनं गरुड उडत उडत येतो आणि पुन्हा त्याच्या जागेवरती त्या भिंतीवरती बसतो. आणि देवांची मिटिंग संपते, एक एक देव बाहेर जायला लागतात, तसे यम पण बाहेर येतात. यम बाहेर आल्यावर गरुड मोठा आस्थेने येतो आणि त्यांना नमस्कार करतो. ओ नमस्कार नमस्कार. यम पण त्याला आशीर्वाद द्यायला बोलतो, काय गरुडा कसा आहे? गरुडा खूप मस्त आहे, एकदम मजेमध्ये आहे. तुम्हाला जाताना पण हात केला, तुमचं लक्ष नव्हतं. हा बोलले तर मी माझ्या नादामध्ये होतो कामाच्या. तर बोलले ते एक विचारू का तुम्हाला? अरे बोलले एक काय तू दहा विचार, तू देवांचं वाहन आहे, देवांचा एवढा जवळचा माणूस, तू विचार ना काय विचारायचं. बोलले तो माझा मित्र बसलेला ससाणा बाजूला. हा तर तुम्ही चांगल्या नजरेने नाही बघितलं त्याच्याकडे, कुचित नजरेने बघितलं त्याच्याकडे, तो बिचारा घाबरला म्हणजे असं का बघितलं त्याच्याकडे? हे म्हणतो हल्ली काय झालंय माहिती आहे का, कोण व्यवस्थित कामच करत नाही. तर काय माझे दूत पण फालतू झालेत एकदम, एक पण कामाचा नाही राहिला. तर का अरे म्हणतो मी विचार करत होतो की या ससाण्याचा आणखीन काही क्षणांनी मृत्यू हिमालयाच्या कपारीमध्ये ठेवलेला आहे आणि या इथे काय करतोय? गरुडाने डोक्याला हात लावला. तो म्हणतो तुला काय झालं, तू का डोक्याला हात लावला? तो म्हणतो काय नाही, तुमच्या दूतांचं काम पण मी करून आलोय, तुम्ही आता जाऊ शकता. भाई तो इथे चांगला सेफ होता जो माझ्या बाजूला बसलेला, तर मी त्याला सांगितलं तू कशाला तिथे यम पोचत नाही तिथे तुला घेऊन जातो म्हणून. हा अगदा तो म्हणला आता मी दमलो, मी उडू शकत नाही. हा त्याला म्हणतो तू माझ्या खांद्यावर माझ्या पाठीवर बस, जिथे देव बसतो तिथे तू बस, मी तुला पोचवतो. आणि जाऊन ते हिमालयाच्या कपारीमध्ये ठेवतो. परत येतो आणि आल्यानंतर हा सांगतो की त्याचा मृत्यू काही क्षणांनी हिमालयाच्या कपारीमध्ये ठेवलाय आणि हा इथे काय करतोय, या विचाराने मी डिस्टर्ब झालो. आणि मग या सगळ्यांना घेऊन म्हणजे की यम पुढे निघून गेल्यानंतर गरुडाची आता काय ताकदच नाही राहिली की हिमालयाच्या कपारीत परत जाऊ. त्यांनी देवांना घेतला आणि तो संतगती न्यायला लागला. त्यावेळेला त्यांनी देवांना सांगितलं, देव म्हणले की आज काय तुला काय बरं नाहीये का, काय करोना बिरोना झालाय का? बोले नाही काय नाही झालेलं असं. बोले मग एवढा स्पीड कमी का झाला तुझा, थोडा आपल्याला फास्ट जायचंय. बोले देवा खरं सांगू का, बिलकुल मूड नाहीये. अरे बोले का मूड नाही म्हणजे काय आलं, तुझा मूड का लागत नाही, मी बरोबर असताना मूड लागत नाही. तो बोलले नाही देवा कसं सांगायचं तुम्हाला, पण माझ्याबरोबर असा असा प्रसंग घडला, तो चांगला ससाणा इथे सेफ होता म्हणतो, मी त्याला का पाठीवर बसवला आणि तिकडे ठेवून आलो. देव बोलले दुनिया अशीच आहे म्हणून तू कधी पण या गोष्टींच्या मागे नको लागू, जे जिथे ठरलंय ते तिथे होणार आहे. तू फक्त एवढंच कर की तू सेवेमध्ये राहा, तर खूप साऱ्या गोष्टी टळू शकतात. तू जर ते ससाण्याचा नाद करायला गेला नसता, माझ्या सेवेत ते माझ्याकडेच थांबला असता तर खूप भलं झालं असतं.
त्यावेळेला गरुड म्हणला की देवा आता बास झालं म्हणून, सगळ्या गोष्टीमध्ये चुका पण होतात आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आपण किती ठरवलं तरी होत नाही, काहीतरी एक उपाय सांगा की ज्याच्याने ओके होईल. त्यावेळेला देव बोलले की बघ, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मी तुझ्या किती जवळ असलो, माझी तुझ्यावर किती कृपा असेल, तुला असं वाटेल की तुझी कृपा लोकांवर होईल, तुझ्याकडनं लोकांचा उद्धार व्हावा आणि या गोष्टी घडायच्या असतील तर शेवटी तुझी तुला मेहनत करावी लागेल, तुला ध्यान करावं लागेल, स्मरण करावं लागेल, या सगळ्या गोष्टी तुझ्या तुला कराव्या लागतील. हे सगळं ऐकल्यानंतर विष्णू विष्णूंकडे गरुड सांगतो की मला तुम्ही थोडी सुट्टी द्या, मी थोडं ध्यानधारणा करतो. मग त्याप्रमाणे गरुडाला सुट्टी दिली जाते. मग गरुड इथे येतो आणि या ठिकाणी साधना करतो. मग साधना करून बसल्यानंतर खूप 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 साधना होते. आता गरुड खूप असा अशक्त होतो आणि अशक्त झाल्यानंतर त्याला असं वाटतं की आता देवांना भेटायला पाहिजे म्हणून. मग ज्यावेळेला त्याच्या मनामध्ये इच्छा होते तर विष्णू स्वतः या ठिकाणी येतात आणि प्रगट होतात आणि गरुडाला दर्शन देतात. स्वतः विष्णू गरुडाला भेटायला इथे आले म्हणून हे स्वयंभू स्थान बनतं. हे विष्णू मंदिर होतं आणि त्या विष्णू मंदिरामध्ये आपण दर्शनाला आलोय. हा जो सगळा किस्सा आहे तो त्या गुफेमध्ये घडलेला आहे. ते गुफेमध्ये स्थान आहे जिथे खाली तुम्ही जाऊन दर्शन घ्यायचं. मग त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी राहाव्या, मग त्या स्वरूपामध्ये ज्यावेळेला पुढे होतं त्यावेळेला मंदिराचं झालेलं आहे. ही मंदिरं सगळी बघाल तर हेमाडपंथीय वगैरे बांधकामाची मंदिरं आहेत. म्हणजे ह्याची डागडुजी आहे ना एवढीच फक्त केलेली आहे, म्हणजे बाकी आहे स्ट्रक्चर जसंच्या तसं आहे. म्हणजे तुम्ही हे बघाल तर हे सगळे आजही पिलर दगडाचे आहेत आणि इसवी सन तुम्ही काढलं तर हे थर्टीन हंड्रेडमधल्या सेंचुरीमधलं काम आहे. म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ थर्टीन हंड्रेड सेंचुरीमध्ये होते. थर्टीन हंड्रेड सेंचुरीमध्ये आपण आत्ता इथे आलो आहे एकवीसशे याच्यामध्ये एकविसाव्या शतकामध्ये म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये. तर विचार करा एवढे वर्ष हे स्ट्रक्चर असंच्या असं आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा सगळ्या याच्यामध्ये होत आहे. आज पूर्व फाल्गुनी नक्षत्र आहे. अर्जुन ज्या नक्षत्रावरती जन्माला येतो ते नक्षत्र आहे. आज कन्या रास आहे, पौर्णिमेचा चंद्र आहे, त्याच्या साक्षीमध्ये आपण पूर्णपणे आज सत्संग करतोय.